नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज आपण गुळ आंबा कसा बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण हिरव्यागार कैऱ्या घेतलेल्या होत्या, त्या कैऱ्या धुवून घेतल्या आणि स्वच्छ केल्या आणि ह्या छान अशा किसणीने अशा किसून घेतलेल्या आहे. तर ह्या बघा किसणीने किसून घेतलेले आहे मस्तपैकी असे छान. ह्या कैऱ्या किसल्या, त्याच्यानंतर त्याच्या साहित्य काय काय घेतलं तुम्हाला मी सर्व दाखवलेलं आहे. गूळ दाखवलेला आहे, बडीशोप दाखवली, मीठ दाखवलं चवीसाठी, थोडंसं तिखट टाकणार आहोत, मोहरी फोडणीला टाकणार आहोत जिरे, आणि खायला एकदम चटपटीत आणि झणझणीत आणि एकदम मस्त चटकेदार असा छान असा आपण गुळ आंबा असा बनवणार आहोत. तो तो मी कसा बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि खाऊन बघा, तितका छान असा टेस्टी असा मस्त गुळांबा बनला जातो. तर आता मी कसा बनवते तर बघा तुम्ही. तर आता आपण बघा हे किसून बिसून घेतलेलं आहे, सर्व साहित्य बिहित्य घेतलं, सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण छान असे आता कढाई ठेवलेले आहे. तर कढाईत प्र प्रथम आपण काय टाकणार आहे, जिरं टाकणार आहे. जिऱ्याच्या नंतर आपण काय टाकणार आहे मैत्रिणी, मोहरी टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, बडीशोप टाकणार आहोत. आता हे छान असं हलवून घ्यायचं, याचा असा छान असा तडका बसन असं हे तळून घ्यायचं आहे. बघा छान असं तळत आहे, बघा कसं गोल रिंगण केलं आहे आणि मस्त असा तडका बसत आहे. तर आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, प्रथम प्रथम गूळ नाही टाकणार, प्रथम टाकणार आहोत आपण हे बघा आपण किसलेल्या कैऱ्या. तर ह्या पद्धतीने असे छान अशा ही सर्व किसलेली कैरी टाकून द्यायची. हे बघा असं पूर्ण टाकायची. आता हे कैरी टाकल्यानंतर, कारण आपण गूळ टाकला असताना तर लगेच पाणी झालं असतं, म्हणून त्याच्यासाठी पहिली किसलेली कैरी आणि छान असं त्याच्यावर हे करून घ्यायची, परतून घ्यायची. आता आपल्याला एका हाताने मोबाईल धरला, एका हाताने काढते ना व्हिडिओ, एका हातानेच करते ना सर्व. तर हे बघा असं हलवायचं, असं छान असं हलवून घ्यायचं. आता याचा तडका याला बसणार आहे आणि हा गूळ टाकायचा आहे. आता गूळ बी हलवून घ्यायचा आहे. आता हा गूळ टाकलेला आहे आपण, तर याच्यात चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे.
हे मीठ टाकलं आहे आणि थोडीशी चवीनुसार असं थोडी चवीनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे. तर हे बघा लाल तिखट टाकलेलं आहे. तर आता हा आंबट गोड आणि तिखट म्हणजे असा छान असा हा गुळ आंबा बनणार आहे. तर मैत्रिणींनो बघा आता याला गरा गरा आपण हलवून घेणार आहोत आणि छान असा मस्त मंद आचरणावर शिजत टाकणार शिजत ठेवणार आहोत. तर आज मी कसा गुळ आंबा बनवला त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर तोंडाला चव वाढवणारा आणि छान असा चविष्ट असा गुळ आंबा मी बनवणार आहे. तर चला आता आपण हलवून घेऊया. का मैत्रिणींनो आपण छान छान असा हलवून घेतलेला आहे, एकदम मस्तपैकी एक जीवाने असा हलवून घेतलेला आहे. आणि बघा आपला गुळ आंब्याचा कलर किती छान असा झालेला आहे, असं वाटतं किती खावा. आणि बघा मैत्रिणींनो मी पहिली साखर का टाकली नाही, कारण गुळ टाकलेला होता, खाली लागतो आणि चिटकतो, म्हणून थोडीशी साखर बी वरून अशी टाकायची, म्हणजे साखरेने बी गोड लागतं गुळाने बी आणि एकदम टेस्टी लागतं. तर आता हा आपला छान असा मस्त गुळ आंबा तयार होत आहे. तर मैत्रिणींनो काय काय वस्तू टाकल्या आणि काय काय नाही मी हे सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. जर आपण असा गुळ आंबा करून ठेवला तर महिनाभर हे चांगला टिकतो. तर ह्याच्यासाठी काचेच्या बरणीत भरून ठेवायचा हा आणि असा मंद आचरणावर ठेवून असा छान असा हलवायचा. कोणी याच्यामध्ये विलायची बी टाकतं, पण मैत्रिणींनो मी विलायची नाही टाकली, बडीशोप टाकली. तर बघा ह्या पद्धतीने गुळ आंबा बनवा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. पाणी जर टाकलं तर तो खराब होतो आणि बुरशी येते, त्याच्यासाठी पाणी नाही टाकायची. तर गुळाचं आणि साखरेचं पाणी सुटल्या जातं त्याला आणि छान असा मस्त असा गुळ आंबा तयार होतो आणि त्याचा सॉस असा छान लागतो. तर आता बघा हा गुळ आंबा किती छान कलर त्याचा होत आहे. आणि ह्या पद्धतीने मी गुळ आंबा बनवला आहे, टेस्टी आणि खायला एकदम चवदार असा. तर मैत्रिणींनो तुम्ही बी बनवा, ह्या पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या पद्धतीने बनवून बघा, आंबट गोड आणि तिखट असं छान. तिखट थोडं कमी टाकायचं म्हणजे लहान मुलं बी खातात. आणि बघा मुली मैत्रिणींनो आपण डब्याला बी जेवू शकतो मुलांना, घरी बी खाण्यासाठी असा करून बरणीत ठेवायचा भरून. आता कैऱ्याचे आंब्याचे दिवस आहे, तर आपल्या झाडाच्या या ताज्या ताज्या कैऱ्याचा मी गुळ आंबा बनवलेला आहे. तर आता आपण मंद आचरणावर असा छान असा असा गादा गादा हलवून घ्यायचा, म्हणजे चांगला हल्ला का छान प्र प्रकारे त्याला कलर येतो. तर चला आता आपण झाकून ठेवणार आहोत तो.
तर बघा मैत्रिणी, मी कसा बनवला आहे गुळांबा. कैऱ्या किसून बिसून एकदम छान असा चवदार आणि चविष्ट. आपण बडीशोप का टाकली? बडीशोपने थोडी टेस्ट येते आणि जिऱ्याने, आणि ते ही मोहरी बी टाकलेली खूप चांगली वाटते. तर असं करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हळद वगैरे टाकू नका आणि चवीसाठी मीठ टाका. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी गुळांबा बनवलेला आहे. तर असा तुम्ही बनवा, खा. चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर आता आपला गुळांबा टेस्ट असा छान होत आहे. मैत्रीण, चला आपण ताट काढून बघूया कसा झाला. हे बघा किती छान असा मस्त झालेला आहे. मंद आचरणावर, एकदम फास्ट गॅस करायचा नाही, कमी गॅस करायचा. कमी गॅसामध्ये ना गॅस कमी असल्यावर छान असा होतो. जर आपण फास्ट गॅस केला तर त्याचा कलर बदलला जातो. तर ह्यो बघा किती छान असा झालेला आहे बघा हा गुळांबा. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, करून बघा मैत्रिणींनो किती छान. हे बघा तार कशी तुटती त्याची, एकदम छान. आणि किसल्यामुळे कैऱ्या आहे ना तर लवकर शिजल्या जातात. आणि जर आपण किसला नाही आणि कोणी कोणी मोठ्या बी टाकतं कैऱ्या, अशा शिजून घेतं आणि मग बनवतं, पण मला तसं नाही आवडत. किसून बनवलेला खूप चांगला लागतो आणि शिजतो लवकर. तर आता हा गुळ आंबा आपला तयार झालेला आहे. तर चला या मैत्रिणींनो खायला. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे दुसरी. तर बघा मैत्रिणींनो, हे बघा मैत्रिणींनो किती छान असा गुळ आंबा मस्त झालेला आहे. हे बघा कलर बघा आणि खायला असं वाटतं किती खावा. आणि तार बघा त्याची किती छान असे तुटते बघा. गूळ हे त्याच्यात, खायला चवदार, आरोग्याला चांगलं. लहान मुलंसुद्धा पोळीबरोबर खातात. कधी काही भाजीला नसलं लहान पोरांना डब्यावर बी देतात आणि पोळीबरोबर खाऊ शकतात ते, कारण तिखट नसतो ना, तो गोड असतो. तर लहान लेकरं बी खात खाऊ शकतात आणि आपण बी खाऊ शकतो. तर तो असा मंद आचरणावर करायचा. तर मैत्रिणी, आता आपला गुळ आंबा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर नमा न जय भीम मैत्रिणींनो आणि नमस्ते. पुढची रेसिपी मी लवकरात उद्या घेऊन येत आहे. चला, गुळांबा तयार झालेला आहे. हे बघा मैत्रिणी, किती छान असा टेस्टी असा मस्त गुळांबा बनवलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, डब्याला दहा लहान मुलांना द्या. बघा असा गुळांबा तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघ रे कसा झालाय गुळांबा.
पाहतो.
हां बघ,
हम्म, खूप छान झालेलं आहे.
छान झाला ना?
हम्म.
थोडंसं तर हे बघा, अशी तार तुटते आणि इतका छान असा छान झालेला आहे. तर ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय?